नमस्कार, मी विश्वास असाळ. भोकरदन नगर परिषदेमध्ये ना युती ना आघाडी या समीकरणामुळं भाजपची विजयाकडे वाटचाल सुरळ होत असल्याचं चित्र सध्या दिसून येत आहे. भोकरदन नगर परिषदेमध्ये यावेळेस भाजपने आपल्या ताब्यात ही नगर परिषद घ्यावी यासाठी मोठी कसरत, मेहनत घेत असल्याचं चित्र सध्या तरी एकंदरीत दिसून येत आहे. या निवडणुकीमध्ये सध्या काँग्रेस आणि राष्ट्रवादी अर्थात महाविकास आघाडी ही होत नसल्याचं चित्र आहे आणि स्वबळाचा नारा या दोन्ही पक्षांनी दिल्याचं दिसून येत आहे. आजपर्यंत देखील कुठल्याही प्रकारे या भोकरदन नगर परिषदेमध्ये महाविकास आघाडी झाली नसल्याने याचा सरळ थेट फायदा भाजपला होणार असल्याचं चित्र एकंदरीत दिसून येत आहे. पक्षाची नेत्यांच्या बैठका सुरू आहेत, मात्र मलाच पुन्हा नगराध्यक्ष करा हा यामध्ये फॉर्म्युला असल्याचं दिसून येत आहे. त्यामुळं भोकरदन शहरात वेगळ्याच चर्चेला उधाण आलेलं आहे आणि या निवडणुकीमध्ये माजी नगराध्यक्ष मंजुश्री देशमुख आणि आता सध्या त्यांचे जे पती आहेत काँग्रेस पक्षाचे जिल्हाध्यक्ष या, तर दुसरीकडं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अर्थात शरद पवार गट या गटांच्या नेत्यांची चर्चा सुरू आहे. पण नगराध्यक्षपद हे मलाच पाहिजे आणि माझ्याच घरात पाहिजे या मुद्द्यावरून भोकरदनमध्ये महाविकास आघाडी होत नसल्याचं चित्र सध्या तरी दिसत आहे. तर भाजपने हीच रणनीती आपल्या पथ्यावर पडेल अशी अपेक्षा भाजपला होत आहे. त्यामुळं वेगवेगळे स्टेटमेंट भाजपच्या नेत्याकडून येत असल्याने या महाविकास आघाडीत बिघाडी होणार का याकडे सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. भोकरदनच्या नगर परिषदमध्ये सध्या तर कोणत्याच पक्षाला सगळे उमेदवार मिळत नसल्याचे चित्र आहे. अनेक सर्व पक्ष उमेदवाराच्या शोधात आहेत आणि याचाच फायदा आता भाजपला होत असल्याचं दिसून येत आहे.
वार्डात काय होईल हा भाग सोडून द्या, पण मेन टार्गेट भाजपचा अजेंडा आहे की नगराध्यक्षपद कोणत्याही हालतीमध्ये भोकरदन नगर परिषदेचं हे भाजपचं होईल, हा अजेंडा भाजपकडे आहेत. आणि यामध्ये एक संघटित मतदान असलेलं महाविकास आघाडी हे आपल्या पथ्यावर ज्याच्या त्याच्या पात्रावर भात वडण्यामध्ये सध्या तरी महाविकास आघाडीचे नेते दिसून येत आहेत आणि त्याचाच फायदा भाजपला होणार असल्याचे चित्र आहे. वार्डनिहाय जर झालं तर 8, 9 आणि 10 या तीन वार्डामध्ये भाजपची मोठी ताकद आहे आणि भाजप याच मतावर आणि जे मत आहेत प्रभाग 1 ते 7 पर्यंत यामध्ये भाजपला देखील चांगल्या प्रमाणावर मतं मिळतात. मागच्या निवडणुकीमध्ये भाजपच्या उमेदवाराची नेमकं काय झालं हे सर्वांना माहिती आहे आणि या भोकरदन नगर परिषदेमध्ये सध्या महाविकास आघाडीची बिघाडी झाल्यास 100% याचा फायदा भाजपला होऊ शकतो, हे चित्र आहेत. कारण भाजपचे नेते ज्या गल्लीत जायचं नाही त्या गल्लीत जात आहेत, ज्या घरात जायचं नाही त्या घरात जात आहे, एक एक मतदान वाढण्याचा प्रयत्न सध्या तरी भाजपचे नेते करत असल्याचं दिसून येत आहे. अजून हवेत असलेले काँग्रेस आणि हवेत असलेली तुतारी, आता शरद पवार गट यांची अजून कुठलंच या शहरामध्ये नगराध्यक्ष पदावर तोडगा निघलेला नाहीये आणि नगराध्यक्ष पदावरून या महाविकास आघाडीत बिघाडी होण्याची शक्यता आहे. सध्या तरी राज्यातलं चित्र काय आहे, जिल्ह्यातलं चित्र काय आहे हे न बघता हे नेते स्वतःलाच सर्वस्व काही मिळावं ही अपेक्षा ठेवून आहेत, पण मताचा आदर न करता स्वतःच्या घरामध्ये स्वतःलाच नगराध्यक्षपद राहावं यासाठी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख हे प्रयत्न करत असल्याचं चित्र आहे. पण दुसरीकडं या शहरातला मुस्लिम समाज नाराज असल्याचं चित्र आहे. त्यामुळे ही महाविकास आघाडीची बिघाडी होण्याची शक्यता दाट आहे आणि याचाच फायदा भाजप घेत असल्याचं चित्र आहे. मागच्या वेळेस काँग्रेस ही स्वतंत्र लढली होती, राष्ट्रवादी ही स्वतंत्र निवडणूक लढली होती आणि भाजप हे स्वतंत्र होतं. आणि तेव्हाचं शिवसेना गट जे आज उद्धव बाळासाहेब ठाकरे ही शिवसेना ही स्वतंत्र लढली होती, यामध्ये सर्वस्वी फायदा शेवटच्या क्षणी काँग्रेसला झाला होता. हे चित्र आहेत. ज्या वार्डात जवळपास सातवा आणि आठवा अर्थात 7, 8, 9, 10 या वार्डामध्ये काँग्रेसच्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार मंजुषा देशमुख यांना या 3 वार्डात मतदान झालं आणि त्यांचा विजय झाला. जर या वार्डात भाजपचं जे बहुल भाग आहेत याच भागामध्ये मागच्या वेळेस काँग्रेसला मतदान झालेलं आहे. हे चित्र मागच्या वेळेचं आहे, हे मी सांगत नाही, ही आकडेवारी सांगते आणि तो प्रभाग सांगतोय. ज्या प्रभागात भाजपचं मतदान होतं त्या प्रभागात काँग्रेसला लीड होती नगराध्यक्षपदाला आणि तिथून काँग्रेस भाजपचे नगरसेवक निवडून आले. त्यामुळं नेमकं या भोकरदनच्या राजकारणात शिस्त काय याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि आता असं न होता आता सर्व अजेंडा भाजपने रवलेला आहे आणि कोणत्याही परिस्थितीमध्ये भाजप भोकरदन नगर परिषद ही ताब्यात घेणार असल्याचं चित्र आहे. कारण ह्या महाविकास आघाडीत बिघाडी होत असल्याचं चित्र आहे. आजपर्यंत तरी कोणतीही अधिकृत घोषणा महाविकास आघाडीने केलेली नाही. ना काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजाभाऊ देशमुख ना राष्ट्रवादीचे माजी आमदार चंद्रकांत दानवे यांनी कुठल्याही प्रकारे महाविकास आघाडीची घोषणा केलेली नाही. माध्यमांना बाईट देऊन म्हणतात आम्हाला महाविकास आघाडी करायची आहे आणि नेमकं खाली काय आतून काय चाललंय यांचं हे समजेनासं झालेलं आहे. त्यामुळं भोकरदनमधली जनता संभ्रमात आहेत, मतदार संभ्रमात आहेत. वार्ड वार्डामध्ये उमेदवारांची तयारी चालू आहे. एकंदरीत सर्व पक्षांना जर राष्ट्रवादी स्वतंत्र लढली, काँग्रेस स्वतंत्र लढलं आणि अजित पवार गट हे स्वतंत्र निवडणुकीमध्ये लढले, त्याचबरोबर भाजप हे स्वतंत्र लढलं, तर एकूण या 4 पक्षांना 80 उमेदवार लागणार असल्याचं या उमेदवाराची हे होणार आहे. कारण एका पक्षाला 20 उमेदवार लागणार आहे. हे 80 उमेदवार शोधा कुठं कुठं कोणला कोणला उमेदवारी कोण कोण उमेदवार सापडणार हे सगळ्या पक्षापुढं पैज पडलेलं आहेत. मात्र या भोकरदन शहरात 80 उमेदवार कोणत्या पक्षाला 20 उमेदवार मिळेनासे झालेले. काही पक्षांना 12 मिळते, काहीला 14 मिळते, काहीला 10 मिळते, काहीला 8 मिळते. म्हणजे एकंदरीत असे स्पष्ट उमेदवार नसल्याचं चित्र आहे आणि काही उमेदवारांची पळवापळी सध्या तरी शहरामध्ये दिसून येत आहे. त्यामुळं या निवडणुकीला मोठा रंग येत आहे.
आणि नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण हे देखील अजून संभ्रमात आहेत. कोणीही जाहीर नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जाहीर केलेले नाही. ना भाजपनं जाहीर केलं, ना काँग्रेसनं जाहीर केलं, ना राष्ट्रवादीनं केलं, ना शिंदे गटानं केलं, ना अजित पवार गटानं केलं. कारण यांचे नगराध्यक्ष पदाचे उमेदवार कोण हे जनतेला अजून माहिती झालेलं नाही. त्यामुळं संभ्रमात अवस्थेत आहेत. कोणी चर्चा करायला तयार नाही, हा नगराध्यक्ष होईल का तो नगराध्यक्ष होईल, कारण या ठिकाणी ओबीसी महिला राखीव आहे. त्यामुळं भाजप कोणता चेहरा देणार, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी कोणता चेहरा देणार, काँग्रेस कोणता चेहरा देणार, अजित पवार गट कोणता चेहरा देणार, शिंदे गट अर्थात शिवसेना हे कोणता चेहरा देणार आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची भूमिका नेमकी काय आहे हे अजून शहरातल्या लोकांना काही समजलेलं नाही. त्यामुळं मतदार हे संभ्रमात असल्याचं चित्र आहे. भोकरदनचा जर इतिहास बघितला, भोकरदन शहरातल्या वार्ड वाईज इतिहास बघितला, मागच्या वेळेस काय झालं, आता काय होणार आहे हे चित्र एकंदरीत स्पष्ट आहेत. या ठिकाणी 7, 8, 9, 10 हे जे 4 प्रभाग आहेत या वार्डात आताच्या जनगणने म्हणजे मतदारनुसार यामध्ये सर्वस्वी 8, 9, 10 हे जे प्रभाग आहेत यामध्ये भाजपचं वर्चस्व एकंदरीत दिसून येतंय. त्याचबरोबर प्रभाग क्रमांक 5 यामध्ये देखील भाजपचं वर्चस्व दिसून येतंय, कारण मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस भाजपचे नगरसेवक जर महाविकास आघाडी झाली नाही तर भाजपचे नगरसेवक 4 वरून 7 वर असतील असं चित्र भोकरदन शहरातलं आहे. कारण या महाविकास आघाडीमध्ये सध्या तरी बिघाडी दिसून येत आहेत. कारण प्रभाग क्रमांक 5 मध्ये बरंचसं हिंदू बहुल भाग आहेत, थोडा मुस्लिम मतदार आहेत, त्यामुळं कोणत्याही परिस्थितीत हा प्रभाग भाजपकडे जाऊ शकतो. 8, 9, 10, 10 नंबरचा जो प्रभाग आहे त्याच्यामध्ये मतदान हे एकंदरीत आहेत हे सगळ्यांना माहिती आहेत. 9 मध्ये काय आहेत हे माहिती आहेत आणि 8 मध्ये थोडंफार मागं पुढं होऊ शकतं, पण एकंदरीत याचाच दणका या महाविकास आघाडीमधल्या घटक पक्षांना म्हणजेच राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस, नॅशनल काँग्रेस अर्थात राजाभाऊ देशमुख यांना बसू शकतो. या शहरामध्ये भोकरदन शहर हे सेक्युलर विचाराचं शहर आहे. त्यामध्ये सेक्युलर विचाराचेच मतदान डिवाइड होण्याची शक्यता आहे, कारण या महाविकास आघाडीमधल्या नेत्यांनी कोणताही यावर तोडगा काढला नसल्याने एकंदरीत भोकरदन शहराचं चित्र आहे. कारण इच्छुक उमेदवारांची गर्दी भरपूर आहे, पण ते कोणत्या पक्षाकडून आहेत ते सांगायला तयार नाही आहेत. अनेक इच्छुक उमेदवारांना मी भेटलोय, पण ते म्हणतात माझा अजून पक्षच ठिकाणावर सिद्ध झालेला नाही. हे चित्र सध्या तरी भोकरदनच्या निवडणुकीमध्ये दिसून येत आहे. अनेक हवेत गोळ्या मारण्याचे प्रयत्न भोकरदनचे अनेक नगरसेवक म्हणजे भावी नगरसेवक करत असल्याचं चित्र आहे. या शहरामध्ये माझे बरेचसे सहकारी मित्र आहेत, त्यांना मी विचारले की बाबा तुमचा पक्ष कोणता, ते कुठल्याही अजून पक्षाचं नाव सांगायला तयार नाही. त्यामुळं मतदार हे देखील संभ्रमात आहेत. या भोकरदन शहरात येणाऱ्या काळात महाविकास आघाडी झाली नाही तर नगरसेवक नगराध्यक्ष हा भाजपचा निवडून येईल. नगरसेवक भलाही भाजपचे कमी असतील, 5 किंवा 6 नगरसेवक होतील, पण भाजपचा नगराध्यक्ष होण्याचे चिन्ह भोकरदनच्या आताच्या वातावरणातून दिसून येते. या वातावरणाला जवळपास अजून 6 ते 7 दिवस बाकी आहेत. महाविकास आघाडी होते का? त्याचबरोबर भाजप पक्षाचे मित्रपक्ष शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांना देखील सोबत भाजप घेत नसल्याचं एकंदरीत चित्र आहे. तसं एकंदरीत बघितला शिंदे गट आणि अजित पवार गटाची भोकरदन शहरामध्ये पाहिजे तेवढी ताकद नसल्याचं चित्र आहे. या शहरामध्ये जर महाविकास आघाडी झाली नाही आणि युती झाली नाही, थेट राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी, शरद पवार गट आणि भाजप हे समोरासमोर यांच्यामध्ये जोरदार टक्कर होऊ शकते असं चित्र एकंदरीत आताच्या वातावरणावरून दिसून येत आहेत. जर महाविकास आघाडी झाली तर भाजपची मोठी दैन होऊ शकते. तरी हे चित्र बदलणार का यावर सर्व भाजपचे नेते यावर लक्ष देऊन आहेत की महाविकास आघाडी होती की नाही होती. कारण नाही झाली तर ते चांगल्या प्रकारे उमेदवार देऊन ही भोकरदनची नगर परिषद ताब्यात घेणार म्हणजे घेणार, हे त्यांचं ठरलेला अजेंडा आहे. आणि ते आतापर्यंत त्यांनी भोकरदनमध्ये लक्ष दिलं नव्हतं.
ते आता चांगल्या प्रकारे लक्ष देत आहेत. या भोकरदन जाफराबाद मतदारसंघाचे आमदार संतोष पाटील दानवे हे अहोरात्र मेहनत करून भोकरदनच्या प्रत्येक गल्लीमध्ये, प्रत्येक घरापर्यंत जाऊन मतदारांची भेट घेत आहेत आणि वेगवेगळे विषय काढून मतदारांना भाजपकडं केंद्रित करत असल्याचं एकंदरीत दिसत आहेत. ते अनेक वार्डामध्ये, ज्या वार्डात ते कधी गेले नव्हते त्या वार्डामध्ये, त्या घरामध्ये जात असल्याचे व्हिडिओ, फोटो सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. त्यामुळं असं समजतं की त्यावरून एकंदरीत चित्र असं निर्माण होतंय की यावेळेस भाजप सर्वस्वी ताकदीने नगराध्यक्ष पदासाठी उतरलेले आहेत. या भोकरदन शहरामध्ये जर ही महाविकास आघाडी झाली नाही तर 100% भाजपचा नगराध्यक्ष होऊ शकतो असं चित्र आहे. नेमकं 2, 3, 4 दिवसात या महाविकास आघाडीचं काय होणार आणि भाजपचा उमेदवार कोण राहणार, अजून कोणाच उमेदवार नगराध्यक्ष पदाचा उमेदवार चेहरा समोर आणलेला नाही आहे. कारण ते वेट आणि वॉच ही भूमिका घेत असल्याचं दिसून येत आहे. कारण आतापर्यंत भाजपकडं नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण यावर चर्चा जर झाली म्हणजे सध्या तोंडोतोंडी चर्चा आहेत, फिक्स नाहीत, अधिकृत नाहीत. त्यांच्याकडं एकंदरीत माजी नगराध्यक्षा आशाताई माळी ह्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा सध्या लोकांच्या चर्चेत आहेत. पण ही चर्चा अधिकृत आहे की फक्त लोकांची चर्चा आहे हे अजून सांगणं कठीण आहे. कारण भाजपनं अधिकृतरित्या नगराध्यक्ष पदाचा चेहरा उघड केलेला नाहीये. जर ओबीसी चेहऱ्यामधून म्हटलं तर त्यांच्याकडं आत्ताच या भोकरदनमधले समता परिषदेचे तालुका अध्यक्ष विलास शिंदे यांनी प्रवेश केलेला आहे. जर तर ठरलं तर ते विलास शिंदे यांना या निवडणुकीमध्ये नगरसेवकच्या रेसवरून नगराध्यक्ष पदावर टाकू शकतात. त्यांच्याकडं सगळ्यात जास्त आशाताई माळी, त्याच्यानंतर विश्वासू चेहरे आहेत शिवा चोपडे यांच्या घरातलं देखील टाकू शकतात. त्याचबरोबर जर हे नाही झालं तर खरात मामा यांच्या घरातलं उमेदवार भाजप टाकून खेळी करू शकतं असं बोलल्या जात आहेत. महाविकास आघाडीमध्ये अजून नगर अध्यक्षपदाच्या चेहऱ्याची चर्चाच नाहीये. नेमका नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण आहेत हे अजून महाविकास आघाडीमध्ये ठरलेलं नाहीये. कारण काँग्रेस हे एकांगडं ओढतंय, राष्ट्रवादी हे एकांगडं ओढतंय, त्याच्यामुळे नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण हे अजून स्पष्ट कोणी सांगू शकत नाही. भोकरदनच्या इतिहासामध्ये ही नगरपरिषद निवडणूक, या नगरपरिषद निवडणुकीची इतिहासामध्ये नोंद होईल. कारण अटीतटीच्या सामन्यामध्ये भाजप तिरंगी लढतीमध्ये भाजपचा विजय सोपा आहे हे गणित सध्या तरी दिसून येत आहेत. त्यासाठी भाजपची पूर्ण टीम, शहरातले कार्यकर्ते, पक्षाचे नेते हे सर्वस्वी मोठ्या ताकदीनं उतरलेले आहेत. त्यामध्ये नगराध्यक्ष पदाचे चेहरे चर्चेतले चेहरे आहेत, जे लोकांच्या मनात म्हणजे तोंडी तोंडी चर्चा चालू आहेत. त्याच्यामध्ये आशाताई माळी यांचं नाव आघाडीवर आहेत. जर दुसरे उमेदवार विलास शिंदे यांच्या ते पत्नी यांना ते देऊ शकतात. तिसरं म्हणजे शिवा चोपडे यांच्या घरातला एक उमेदवार आणि शंकर सपकाळ यांच्या ज्या पत्नी आहेत लताताई शंकरराव सपकाळ ह्या देखील एखाद्या व्यक्ती वेळी चेहरा असू शकतात अशी चर्चा भोकरदनमध्ये रंगत आहेत. कारण स्थानिक उमेदवार आहेत, त्याचबरोबर बरेचसे मुद्दे या शहरातले आहेत असं चित्र सध्या तरी आहेत. त्यामुळं महाविकास आघाडीचं नेमकं होणार काय याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आणि अजून आजपर्यंत देखील कोणीही नगराध्यक्ष पदाचा चेहरा ओपन केलेला नाही आहे. त्यामुळं या शहरात नेमका महाविकास आघाडीतल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचा चेहरा कोण, भाजप अर्थात भारतीय जनता पार्टी या पक्षाचा नगराध्यक्ष पदाचा चेहरा कोण आणि काँग्रेस या नगराध्यक्ष पदाचा चेहरा नेमका कोण हे अजून स्पष्ट ठरलेलं नाही. अधिकृतरित्या समोर आलेलं नाही. पक्षाच्या अध्यक्षांना, जिल्हाध्यक्षांनी, तालुका अध्यक्षांनी अशी अधिकृत माहिती दिलेली नाही, पण चर्चेतले लोकांच्या तोंडी असलेली चर्चा यावरून हे दिसून येत आहेत. आणि या निवडणुकीमध्ये नेमके मुद्दे काय राहणार, ही निवडणूक कोणत्या मुद्द्यावर होणार याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. चला बघूया ह्या भोकरदनमध्ये महाविकास आघाडी आणि महायुती यांची होणार का याकडं सगळ्यांचं लक्ष लागलेलं आहे. आपण महाविकास आघाडी अर्थात म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट, काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना, तर दुसरीकडं भारतीय जनता पार्टी शिवसेना शिंदे गट आणि अजित पवार गट यांची युती आणि ही महाविकास आघाडी होणार का, नगराध्यक्षपदाचा चेहरा कोण असणार, येत्या 17 तारखेपर्यंत सगळे चित्र स्पष्ट होईल. मात्र अजून देखील कोणीही नगरसेवक आणि नगर अध्यक्ष पदाला अजून कोणीतरी अर्ज दाखल केलेला नाही, हे आजपर्यंतचं चित्र आहे. तर भेटूया पुढल्या लाईव्हमध्ये यांचं अधिकृत घोषणा झाल्याच्या नंतर आपण मग या संपूर्ण एकंदरीत चित्रावर आपण पूर्ण लाईव्ह करूया. तोपर्यंत धन्यवाद. ज्या ज्या मंडळींनी मला फॉलो केलं नसेल त्यांनी कृपया फॉलो करा. येणाऱ्या सर्व इलेक्शनचे आपण लाईव्ह अपडेट देण्याचा प्रयत्न करणार आहोत. ग्रामीण भागातील तळागाळातील जे सर्वस्वी जे काही छोट्या मोठ्या बातम्या हे दाखवण्याचा आपण येणाऱ्या काळात प्रयत्न करू. त्यासाठी मला सपोर्ट करा आणि फॉलो करा. धन्यवाद.